मुमकिन है हमें गांव भी पहचान न पाए, बचपन में ही हम घर से कमाने निकल आए. आता हा शेर मुन्नवर राणा यांचा, पण खरं तर हा शेर प्रत्येक त्या माणसाचा आहे जो शिक्षणासाठी, नोकरीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी स्वतःचं गाव, स्वतःचं घर, स्वतःची जन्मभूमी सोडून दुसऱ्या शहरात, दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या देशात स्थलांतरित झालाय. भारताच्या अंतर्गत आणि गल्फ देशांपासून ते अमेरिका, australia आणि युरोपपर्यंत भारतीय स्थलांतरित होत आहेत. दुसऱ्या देशात कधी कायदेशीर एंट्री मिळाली नाही तर स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा लोक परदेश गाठण्याचा प्रयत्न करतात. आता या स्थलांतरित होणाऱ्या लोकांच्या खडतर प्रवासाबद्दल आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. दुसऱ्या देशात राहण्यासाठी, फिरण्यासाठी आणि जाण्यासाठी सध्याच्या काळात सर्वात महत्त्वाचं आहे ते पासपोर्ट आणि व्हिसा. सध्याच्या काळात म्हणण्याचं कारण की एक काळ असा होता की जेव्हा पासपोर्ट आणि व्हिसा ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती. त्यावेळी लोक व्यापारासाठी कोणत्याही रोकटोकशिवाय वेगवेगळ्या देशांच्या भौगोलिक सीमा ओलांडत होते. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात औद्योगिकीकरण आणि शहरीकरणामुळे लोकांचा आंतरराष्ट्रीय प्रवास वाढला. पहिल्या महायुद्धानंतर देशांचा एकमेकांवरचा विश्वास उडाला आणि लीग ऑफ नेशन्सने पासपोर्टच्या वापराची सुरुवात केली. यामुळेच आज त्या देशाच्या परवानगीशिवाय त्या देशात जाऊ शकत नाही. मग ज्यांना कायदेशीररित्या जाता येत नाही ते बेकायदेशीररित्या त्यांना ज्या देशात उज्ज्वल भविष्याची आशा असते तिथे ते घुसण्याचा प्रयत्न करतात. या देशात बेकायदेशीररित्या शिरण्याच्या प्रयत्नांनाच dunki म्हणतात. दोन हजार तेवीसच्या शेवटी आलेला शाहरुखचा मूवी dunki याच विषयावर होता. आता हा विषय जरी जुना असला तरी अजूनही बरेच लोक या रूटने प्रवास करत असतात. भारतातील लोक चांगल्या आयुष्याच्या शोधात dunki फ्लाइट्स घेतात. dunki हा शब्द एका पंजाबी म्हणीतून आलाय, ज्याचा अर्थ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी पोहोचणं असा होतो. पण dunki फ्लाइट घेणाऱ्यांच्या बाबतीत तो अर्थ तेवढा साधा नाहीये. dunki फ्लाइट घेणाऱ्यांसाठी त्याचा अर्थ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जिवंत पोहोचणं असा होऊ शकतो. कारण या प्रवासात तुम्ही जिवंत राहाल किंवा दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित पोहोचाल याची खात्री काडी मात्र सुद्धा नसते. सहसा लोक दुसऱ्या देशात जाऊन घरी पैसे पाठवण्याच्या आशेने dunki मारतात. ही फ्लाइट्स घेणारे इमिग्रेशन एजंटची मदत घेतात. हे लोक ठराविक पैशांसाठी दुसऱ्या देशात लोकांची तस्करीच करतात असं आपण म्हणूया. कारण एजंट्स भारतातील लोकांना तिथून एका कार्गो विमानानं आधी दुबईला पाठवतात, मग ओमान, नंतर इजिप्त आणि तेथून लिबियाला पाठवण्यात येतं. आता हा विमान प्रवास इतर विमान प्रवासाप्रमाणे नसतो, कारण या विमान प्रवासात उभं राहून जावं लागतं.
मग लिबियाहून एका बोटीनं इटलीपर्यंत या प्रवाशांना नेलं जातं. तर या बोटीत ऐसपैस पाहण्याची आणि प्रवासाची मज्जा घेता येत नाही, तर बोटीवर असलेल्या एका कंटेनरमध्ये मावतील तेवढ्या लोकांना कोंबून हा प्रवास केला जातो. या कंटेनरमध्ये या प्रवाशांना दहा ते पंधरा दिवस बंद राहावं लागतं. अमेरिकेत जाण्यासाठी ब्राझील ते कोलंबिया सुमारे तीन हजार किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. कोलंबियाहून मग पनामाला जाण्यासाठी एक भलं मोठं घनदाट जंगल चालत पार करावं लागतं. या पदयात्रेत कच्चं मांस वगैरे खाऊन दिवस देखील काढावे लागतात. आणि एवढं करून तो प्रवासी सुखरूप पनामाला पोहोचला तर त्याला तिथे पनामाच्या सुरक्षा रक्षकाकडून पकडलं जातं आणि पुन्हा भारतात पाठवलं जातं. फक्त हाच एक dunki रूट नाहीये, असे बरेच आहेत ज्या वाटेनं तुम्ही बेकायदेशीररित्या दुसऱ्या देशात घुसू शकता. दोन हजार बावीस साली गुजरातच्या डिंगूच्या गावातील पटेल कुटुंबानं दुसऱ्या देशात जाऊन सुखासीन आयुष्याची स्वप्न बघितली होती. त्यांनी त्यासाठी dunki रूटच निवडला. जगदीश पटेल हे शिक्षक होते. त्यांची पत्नी आणि दोन मुलं असं त्यांचं कुटुंब घेऊन ते प्रवास करणार होते. त्यासाठी त्यांनी पैसे सुद्धा मोजले. त्यांना या प्रवासात अमेरिकेच्या सीमेपासून काही अंतरावर सोडण्यात आलं. बाकीचं अंतर त्यांना चालत पार करावं लागणार होतं. काही दिवस ते चालले सुद्धा, पण पस्तीस डिग्रीच्या हाडं गोठवणाऱ्या थंडीत उभं राहणं मुश्किल, तर माणूस चालणार तरी कसा? तर थंडीमुळेच अमेरिकेच्या सीमेपासून बारा मीटर अंतरावर या पटेल कुटुंबियांचा मृतदेह आढळला. फक्त पटेल कुटुंबच नाही तर संपूर्ण डिंगूचं गावच त्या प्रदेशात राहायला जाण्याच्या स्वप्नानं वेडावलेलं आहे. या गावात सुमारे तीन हजार लोक राहतात, पण त्यातील अर्ध्या घरांमध्ये कोणीच राहत नाही. सुमारे अठराशे लोक बेरोजगारीमुळे आपल्या घरांचा त्याग करून परदेशी उज्ज्वल भविष्याच्या शोधात निघाले. काही पोचलेही असतील तर काहींची पटेल कुटुंबियांसारखीच अवस्था झाली असेल. पुन्हा एकदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत. त्यांच्या धोरणांनुसार या बेकायदेशीर प्रवासाविरुद्ध कडक कारवाई केली जाईल अशी चर्चा देखील आहे. त्यामुळे हा धोकादायक प्रवास बंद होऊ शकतो अशी आशा आहे. संयुक्त राष्ट्रांच्या वर्ल्ड migration रिपोर्ट दोन हजार बावीस नुसार भारताचा परदेशात राहणाऱ्या लोकांचा आकडा जगात सर्वाधिक होता. भारतातील तब्बल एक पॉईंट एकोणऐंशी कोटी लोक परदेशात स्थलांतरित झालेत. आता हा आकडा दिवसेंदिवस वाढणार आहे. प्रत्येक वर्षी जवळजवळ पंचवीस लाख लोक भारत सोडून दुसऱ्या देशात स्थलांतरित होत आहेत. देशाबाहेरचे आकडे तर इंटरनेटवर उपलब्ध होतातच, पण देशांतर्गत होणारं स्थलांतर हा सुद्धा एक प्रश्नच आहे. अनेक राज्यातील खेड्यांमध्ये तरुण पिढीच उरली नाहीये, कारण कामाच्या शोधात सर्वच शहराकडे आलेत. यावर उपाय शोधायला हवेत, नाहीतर शहरात गर्दी आणि ओसाड पडलेली खेडी हेच भविष्याचं वास्तव असेल. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.